हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला झटपट अशी श्रावणी घेवड्याची भाजी दाखवणार आहे. कोणी याला श्रावणी घेवडा म्हणतं, कोणी फरसबी म्हणतं किंवा कोणी फ्रेंच बी म्हणतं. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे मी पाव किलो श्रावणी घेवडा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे. तर आपल्याला छोट्या ह्याच्यामध्ये कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी श्रावणी घेवडा कट करून घेते. श्रावणी घेवडा कट करून झालेला आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. सुक्या भाज्यांना थोडंसं तेल लागतंच, मग इथे मी 3 चमचे तेलाचा वापर केलेला आहे. तर तेल छान व्यवस्थित गरम झालं की आपल्याला घालायचे आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला घालायचे आहे जिरे. जिरेसुद्धा छान तडतडले की आपल्याला 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. सुकी भाजी म्हटलं की कढीपत्ताच आला. कढीपत्त्याने छान भाजीला फ्लेवर येतो म्हणून कढीपत्ता घालायचाच. तर कढीपत्ता छान तडतडला की आपल्याला इथे मी 2 छोटे कांदे कट करून घेतले होते. थोडासा बॅकग्राऊंडला आवाज येतो, तर माझं छोटं बाळ आहे त्याच्यामुळे आवाज येतो बाळाचा. तर कांदा व्यवस्थित छान परतला की आपल्याला अर्धा चमचा हिंग घातलेला आहे मी. हिंग आणि कांदा छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेते. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर नक्की एक सबस्क्राईबसुद्धा करा, साईडला बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर कांदा परतल्यानंतर इथे मी एक टोमॅटो घातला आहे. टोमॅटो छान आपल्याला व्यवस्थित तेलावर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. आपल्याला मसाला ॲड करायचे आहे. इथे मी घातलेला आहे कांदा मसाला, 2 चमचे कांदा मसाला वापरलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाले छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तर आपल्याला इथे मी श्रावणी घेवडा कट करून घेतला होता, तो ॲड करून छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटं लागतात भाजी शिजायला आणि 10 मिनटातच खरंच शिजते ही भाजी. तर 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून पाहायचं आहे. आधीमध्ये मी झाकण काढून हलवलेली आहे, तुम्हीसुद्धा हलवत राहा आधीमध्ये. तर झाकण काढून पाहिल्यानंतर छान भाजी छान शिजलेली आहे. तर आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायची ना आपल्याला वरतून घालायचं आहे गार्निशिंगसाठी ओल्या नारळाचं खोबरं. तर ओल्या नारळ नसेल तर तुम्ही सुक्कं खोबरं वापरलं तरी काही हरकत नाही. तर ओलं नारळ घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याने खूप छान चव येते. तर ओलं खोबरं नसेल तर सुक्कं खोबरं नक्की वापरा, पण कोणतं तरी खोबरं वापरा, भाजीला खूप छान टेस्ट येते खोबऱ्याने. तर छान परत एकदा मिक्स करून घेतल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि छानशी एक कमेंटसुद्धा करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor YouTube चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या चॅनलवर कोणती रेसिपी पाहायला आवडेल नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.